नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवत आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. आज बघा आपण ताजे ताजे असे छान असे मस्त वांगे घेतलेले आहे. तर आज आपण ह्या वांग्याची पिवळी भाजी बनवणार आहे, हिरव्या मिरच्याचा मसाला पाट्यावर वाटून भरून. तर आज साधं सोपे आज हे वांगे कसे बनवते तुम्हाला दाखवते, साधे आणि सोपे. त्याच्यासाठी टाकणारे दोन टमाटे, तर याच्यामध्ये दोन टमाटे टाकणार आहे. तर आता प्रथम आपण काय करूया, हे वांगे चिरून घेणार आहे, म्हणजे कापून घेणार, याचे चार फोडी करणार आहे. आणि पिवळे असे छान असे शेंगदाणे लावून कसे बनवत आहे ते तुम्हाला दाखवते. पाट्यावर मिरची वाटून, हिरवा मसाला वाटून बनवत आहे. तर आता वांगे प्रथम चिरून घेते. हे बघा मैत्रिणी, छान असे वांगे चिरून घेतलेले आहे. याचे कडाचे देठ आपले कापून काढलेले आहे, कारण ते देठ का बरं कापून काढले, आळे वगैरे देठात असते तर देठ नेहमी कापावेच. आता बघा हे वांगे चार वांगे फोड केलेले आहे. तर आता ह्या वांग्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. आता ह्या वांग्यात बघा प्रथम आहे ना थोडं मीठ टाकणार, असं मीठ टाकल्यानंतर आपण याच्यात पाणी टाकणार. आता मीठ का टाकलं मैत्रिणींनो याच्यामध्ये आणि पाणी, कारण ह्या वांग्याचं मीठ टाकल्यामुळे हे वांगे तुरट लागणार नाही, याचा तुरटपणा जाईल आणि खायला चवदार लागेल. त्याच्यामुळे याच्यात आपण ह्या पाण्यात मीठ टाकलेलं आहे. पाण्यात का हे वांगे भिजत ठेवलेले आहे, कारण आपण पाण्यात हे वांगे याच्यासाठी भिजत ठेवलेले आहे कारण पा वांग्याचं तुरट पाणी निघून जाईल आणि वांगे कडसर नाही लागणार, खायला चवदार लागतील. तर आता हे वांगे आपण ह्या मीठ पाण्यामध्ये पाच दहा मिनिटं आपण ठेवणार आहे आपला मसाला वाटूपर्यंत. तर आता हे झालेले हे आपले वांगे आणि वांग्याच्या भाजीसाठी आपण कापलेले आहे हे टमाटे दोन. आता हे टमाटे कापलेले, हे वांगे कापून घेतलेले आणि हे टमाटे. आता त्याच्यासाठी काढलेला आहे वांग्याच्या भाजीसाठी हा मसाला. तर ह्यो बघा, त्याच्यासाठी मी साधा आणि सिंपल पाट्यावर वाटण्यासाठी हा मसाला काढलेला आहे. हा लसण, हे लसण घेतलेलं आहे आणि हे हिरवी मिरची आणि हे कोथिंबीर घेतलेले आहे आणि शेंगदाणे, थोडेसे धणे आणि जिरे आणि चवीनुसार हे मीठ. आता हे आपण साधा आणि सोपा असा छान असा हा मसाला आपण पाट्यावर वाटणार आहोत वांग्याच्या भाजीसाठी. तर चला आता आपण मसाला कसा वाटतात ते तुम्हाला मी दाखवत आहे. पहिले आम्ही पाट्यावर मसाला वाटताना काय करायचो, हळकुंड घ्यायचो, पण आता सध्याला तसा हळकुंड वगैरे काही भेटत नाही. तर आता आम्ही हळद बी वरूनच पाट्यावर वाटण्यासाठी घेणार आहे. हे सर्व एकत्र मसाला आपण करून घेणार आहोत.
पाट्यावर, कारण वेगळा वेगळा वाटता येणार नाही. आणि हे बघा, त्याच्यावर चवीनुसार ही हळद बी आपण लगेच टाकणार आहोत आणि ही कोथिंबीर. आता हा आपला झाला साधा सोपा असा मसाला पिवळ्या वांग्याच्या भाजीसाठी. आता हा आपण मस्तपैकी छान असा पाट्यावर वाटून घेणार आहोत. मैत्रिणी, शेंगदाणे का भाजले नाही मी? शेंगदाणे जर भाजले ना तर तो एकदम म्हणजे थोडे असं कसतरी काळसर भाजी होते आणि व्यवस्थित नाही. तर त्याच्यासाठी शेंगदाणे पहिले याच्यातच वाटून घ्यायचे आणि छान असे तेलामध्ये बघारणी आणि फोडणी चांगली देऊन चांगले शिजून घ्यायचे. त्याच्यामुळे भाजी बी चव लागते आणि शेंगदाण्याचा कलर, भाजीचा कलर बी छान लागतो आणि खायला बी चवदार लागतं. तर आता बघा मी कशा पद्धतीने करते, त्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि माझा व्हिडिओ पूर्ण मैत्रिणी बघत जा. चला आता आपण वाटून घेऊया मसाला. तर चला मैत्रीण, असा छान असा आपला स्वच्छ असा पाटा आपण धुवून घेतलेला आहे. हा पाटा आपला कुरुंदाचा आहे. पहिल्या पहिल्या म्हणजे जुन्या काळात असा कुरुंदाचा पाटा बनवला जायचा आणि हे खूप छान कुरुंद म्हणजे चांगला असायचा, कारण हा हा दगड कुरुंदाचा उगळत नाही, उगळत म्हणजे घसत नाही. तर त्याच्यासाठी कुरुंदाचा पाटा खूप चांगला असायचा. काळ्या कलरचा पाटा कसा म्हणजे दगड उगळायचा म्हणजे घसला जायचा, त्याच्यामुळे तो पाटा घेत नव्हते आणि जुन्या काळचे लोक हा कुरुंदाचा पाटा खूप वापरायचे. तर हा असा पाटा माझ्या सासूने मला घेऊन दिलेला आहे. तर आता बघा चला मैत्रिणींनो, हा पाटा स्वच्छ आपण धुवून काढलेला आहे. हा मसाला वाटण्यासाठी आपण हे पाणी घेतलेलं आहे. तर चला आता आपण मसाला वाटणार आहोत. सगळं एकत्रच वाटणार आहे मी, म्हणजे असं हे नको ते नको असं नाही, म्हणजे कसं मिक्स वाटल्याने छान येतो वाटायला. तर आता बघा मी कसं पा वाटते. हे बघा, ह्या पद्धतीने असं छान असा आपला मसाला वाटून घ्यायचा. हे बघा, ह्या पद्धतीने आता आपण छान असं हे वाटून घेऊया. छान असा शेंगदाणे आणि मिरच्या आणि मीठ आणि धने जिरे. तर हे बघा असं कसा कसा आणि छान असा आपला मसाला वाटून घ्यायचा. आता छान अशी मस्त पाट्यावर वाटलेली भाजी इतकी छान लागते ना मैत्रिणींनो, करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका.
हे बघा असं असं छान मस्त वाटण करून घ्यायचं. खायला बी इतकं टेस्टी लागतो ना पाट्यावरचा मसाला आणि पाट्यावरची भाजी खूप. पण आता तुमच्याकडे कसं शहरामध्ये पाटा नसतो, पाटा नसल्यामुळे मग काय, मग मिक्सरमध्ये घ्यायचं दळून. मिक्सर मिक्सरमध्ये बी ह्या पद्धतीनेच दळायचं. हे दाखवलं ना मसाला कसा काढला तो काढून दळायचा. हे बघा आपला मसाला असा झणझणीत आणि चमचमीत तयार होत आहे. असं वाटून घ्यायचा मस्त. लय बारीक बी नाही वाटायचं आपल्याला, कारण वांग्यात टाकायचं आहे ना. हे असं आबडधोबड शेंगदाणे बी चांगले वाटले गेलेले हे. असं चांगला आता हा मसाला आपला वाटायचा झालेला आहे मैत्रिणींनो. आता वांगे आपण पाट्यावरच भरणार आहोत. तर वांगे कसे भरता मसाला ते बी दाखवते तुम्हाला पाट्यावरच. आता ह्या पद्धतीने आपला मसाला सर्व हा पा वाटलेला आहे. हे पहा असं छान असा हिरव्या कलरचा आपला मसाला हा वाटायचा झालेला आहे. तर आता हा मसाला मी वांग्यात कसा भरते ते तुम्हाला दाखवत आहे. मैत्रिणी हे वांगे घेतलेले आहे. आता हे पाणी मी फेकून देणार आहे आणि वांग्यामध्ये हे बघा तसं धरा, हे बघा असं वांगे फोड करायची. हा ना हा मसाला असा वांग्यात भरत आहे. हे बघा ह्या पद्धतीने असा भरायचं वांग्यात. तर आता हे सर्व वांग्यात मी असा मसाला भरून घेणार आहे.
असं पटापटा म्हणजे कसं इतके टेस्ट लागतं ना असे वांगे करून बघा. पण कोणी वांग्यामध्ये बोंबील टाकतं, सुकट टाकतं, तर आज आपण काहीच नाही टाकलेलं, सुकट बोंबील काहीच नाही, साधे आणि सिंपल वांगे आपण बनवणार आहे. तर हे बघा एक एक करून आपले सर्व वांगे आपण भरून घेतलेले आहेत. हे बघा हे वांगे आपले सगळे काही भरलेले आहे. आता ह्या वांग्यामध्ये आपण सर्व मसाला भरून ठेवले भरल्या. आता आपण हा मसाला हे काढून घेणार आहोत वांगे. तर हे बघा छान असे वांगे आपण भरले. आता आपण पाट्यावरचा मसाला हा काढून घेणार आहोत आणि पाटा धुवून घेणार आहोत. तर हे बघा ह्या पद्धतीने पाटा गावाला धुतला जातो आणि असं पाणी काढलं जातं. तर हे बघा मैत्रीण असे छान असे वांगे आपण पाट्यावर भरले आणि इतके मस्तपैकी याच्यात मसाला आपण भरलेला आहे, पिवळा जो वाटलेला तो पाट्यावर वाटलेला आणि हा आपला पाट्यावर वाटलेला मसाल्याचा गोळा आपण घेतलेला आहे. तर चला आता कशी भाजी बनवायची ती दाखवते. तर मैत्रीण चला आता आपण असं आपला आपली कढाई ठेवून दिलेली आहे. आता छान त्याच्यात तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये. तर आता बघा मैत्रिणींनो आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. पिवळ्या रंगाची अशी छान अशी आपण मस्तपैकी भाजी बनवत आहोत वांग्याची. आता हा तरतर प्रकार म्हणजे चांगल्या प्रकारे हा कढीपत्ता भाजला जात आहे, तळल्या जात आहे फोडणीला. आता बघा मैत्रिणी आपण काय टाकणार आहोत त्याच्यात, हा मसाला टाकणार आहोत. आता त्याच्यानंतर काय टाकणार आहे मैत्रिणी, आपण जो वाटलेला मसाला होता हा बघा तो असा मस्त जो वाटलेला मसाला असा मस्त परतून घ्यायचा आहे तेलात. आणि मग कशाला शेंगदाणे भाजायचे, कोणी भाजून टाकतं, पण मी माझ्या ह्या पद्धतीने बनवते. अशी छान अशी तरीची असं वाटतं किती खावा अशी भाजी बनते. तर आता बघा, आता किती छान तरी आलेली आहे त्याच्यावर मसाल्यावर लगेच. हाताने वाटलेला मस्त हिरवा मसाला आणि त्याचे हिरवे मस्तपैकी हिरवेगार वांगे. आणि हे बघा मैत्रिणींनो, आता मी त्याच्यात काय टाकते, टमाटे बी टाकून घेते. आता हे टमाटे छान असे शिजत आहे. आता वांगे टाकून देत आहे. आता छान असे वांगे आपण छान असे परतून घेणार आहोत. आता हे वांगे असे छान परतलेले आहे. आता याच्यावर आपण थोडंसं पाणी टाकणार आहे मसाल्याचं. जे मसाल्याचं पाणी होतं ना ते आता आपण त्याच्यावर वांग्यावर टाकले शिजण्यासाठी. तर आता आपण थोडंसं मीठ टाकणार आहे चवीनुसार वांग्यात. हळद टाकलेलीच आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे शिजण्यासाठी. तर हे बघा आता चवीला असं छान मीठ टाकते थोडंसं आणि शिजायला बी मीठ जर टाकलं ना लवकर वांग्याची भाजी, मटण वगैरे दुसऱ्या कोणत्या बी पालेभाज्या लवकर शिजल्या जातात. तर आता बघा ही छान अशी आपली मस्तपैकी वांग्याची भाजी तयार होत आहे. तर आता आपण झाकण ठेवूया, थोड्याच वेळात ती भाजी आपली तयार होणार आहे. तर ह्या बघा या पद्धतीने मी बनवली, कशी बनवली त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधे आणि सोपी आपली पिवळ्या मसाल्याची वांग्याची भाजी पाट्यावर वाटलेली आणि पाट्यावरच वांगे मसाला भरलेला. तर आज मी वांग्याची भाजी कशी बनवली त्या पद्धतीने तुम्ही बनवा, करून खा, खाऊन बघा, नंतर मला सांगा का कशी झाली म्हणून. आणि बघा पूर्ण व्हिडिओ बघत जा मैत्रिणी. तर चला आता आपण झाकण ठेवूया त्याच्यावर, एकदा हलवून घेऊया वांगे. तर ह्या पद्धतीने असे मस्त तरीच्या भाजी बघताच असं वाटतं किती खावा अशी भाजी झाली पाहिजे. हे मी नाही तुम्ही म्हटलं पाहिजे. तर बघा मैत्रीण अशी मस्तपैकी छान आता आपली भाजी शिजत आहे. आपण तिच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर आता भाजी तयार होत आहे. तर चला मैत्रिणी आता आपण वांग्याची भाजी शिजली का पाहूया. तर हे बघा आपल्या वांग्याची भाजी अजून काही शिजलेली नाही. तर चला आता आपण वांग्याचे देठ हे करून बघू.
तर बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही अशी भाजी करा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पिवळ्या कलरची आपली वांग्याची भाजी झणझणीत आणि चमचमीत पाट्यावर मसाला वाटून अशी छान अशी बनवलेली. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. देठ बी शिजलेला आहे आणि एकदम छान अशी मस्त. तर पिवळी का बनवले आपण, रस्सा का बनवला? कोणी रस्सा बी खातं, कोणी हे दिले, सुकी बी चांगली नाही वाटत, त्याला थोडाफार रस्सा पाहिजे. त्या अशी छान अशी चरचरीत आणि झणझणीत आणि चमचमीत पाट्यावर मसाला वाटून अशी भाजी एकदम मस्त बनवलेली आहे. तर आपली ही वांग्याची भाजी आता तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. हे बघा, हे अशी छान आपली भाजी तयार झाली वांग्याची पिवळी. शेंगदाणे लावून, कोथिंबीर, शेंगदाणे, लसण असा हा सर्व मसाला, हिरव्या मिरच्या, टमाटे टाकून मसाला वाटून पाट्यावर वांगे भरून अशी छान अशी मस्त भाजी बनवलेली आहे. आता तरी येण्यासाठी बारीक गॅस करून ठेवायचा, म्हणजे मग वांग्यावर बरोबर तरी वांग्याच्या भाजीवर येईल. आता हा मा ही भाजी तयार झालेली आहे. वांगे एकदम शिजलेले आहे आणि छान अशी मस्त तयार झालेली. ह्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर हे बघा मैत्रिणी, किती छान अशी मस्त पाट्यावरची आपले झणझणीत आणि चमचमीत वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर बघा किती छान बनवलेले आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कशी झाली ते बी सांगा. तर बघा अशी आपली साधी सोपी आपली वांग्याची भाजी पाट्यावर हिरवा मसाला वाटून बनवलेली साधी सोपी शेंगदाणे लावून वांग्याची भाजी.